नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस या खरीप हंगामामध्ये शेतक शेतकऱ्यांचं सोयाबीन या पिकाचं भरपूर प्रमाणात नुकसान झाले होते. तर या नुकसानापोटी शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचे हे कंपनीने टाळाटाळ केली होती. तर ते म्हणजे दोन हजार वीसचा असेल किंवा एकवीसचा असेल, तर काही शेतकऱ्यांना दोन हजार वीसचा पीक विमा मिळाला, तर तोही मिळाला तो थोडक्या थोडका मिळाला, पन्नास टक्के भरपाई मिळाली. तर त्यापेक्षा जे शंभर टक्के नुकसान जे झालं होतं ते मिळालं नाही. तर शेतकरी मित्रांनो, आणि दोन हजार एकवीसमध्येही भरपूर शेतकऱ्यांचं असं सोयाबीन या पिकाचं नुकसान झालं होतं, तरी कंपनी जी आहे ते सोयाबीन पिकाचा पीक विमा देण्यास टाळाटाळ करत होती. तर त्यासाठी लोकप्रतिनिधी यांच्यामार्फत कोर्टामध्ये धाव घेण्यात आली होती. तर शेतकरी मित्रांनो, आज औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये एक याचिका आज सुनावणी होणार आहे. तर ती कोणती आहे ते आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे याचिका जी आहे ती दोन हजार वीसमध्ये झालेल्या खरीप हंगामामध्ये नुकसान झालेल्या पीक विम्यासाठी केली होती. तर ही याचिका जी आहे ती आमदार तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यामार्फत दाखल केली होती. तर औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका नंबर जो आहे तो अकरा हजार दोनशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार बावीस आणि अकरा हजार नऊशे बावीस ऑब्लिक दोन हजार बावीस ह्या दोन याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. तर ह्या याचिका ज्या आहेत ते राणा जगजितसिंह पाटील यांच्यामार्फत दाखल करण्यात आली होती. तर त्यात सुनावणीला आदेश देऊन आज ह्या सुनावणीसाठी आर्यन टोरडे पाटील यांच्यामार्फत आ ही याचिका दखल घेण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याबरोबरच या पीक विम्यासाठी वकील जे आहेत ते व्ही डी साळुंके हे वकील ही केस जे आहे ते न लढवणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार वीसचा आणि एकवीसचा असे मिळून दो तीनशे सत्तर कोटी एवढा पीक विमा येणे बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी बजाज अलायन्स या कंपनीविरोधात ही याचिका दाखल केली होती. तर शेतकरी मित्रांनो, राजा राणा जगजितसिंह पाटील असतील, ओमराजे निंबाळकर असतील किंवा कैलास घाडगे पाटील असतील यांच्या माध्यमातून या पीक विम्यासाठी भरपूर असा पाठपुरावा करण्यात आला होता आणि वारंवार विधानसभेमध्ये प्रश्न या मांडले होते. हे प्रश्न जे होते ते कैलास पाटील यांच्या माध्यमातून उपस्थित केले होते. विधानसभेमध्ये जे होते ते कैलास पाटील यांच्या माध्यमातून वारंवार मागणी केली होती की पीक विमा आणखी मिळाला नाही तर पीक विमा द्यावा आणि तुळजापूरचे आमदार राणा जयसिंह पाटील हे असतील आणि धाराशिवचे खासदार यांनी लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता की दोन हजार वीसचा, एकवीसचा व बावीसचा नुकसान होई शेत होऊनही शेतकऱ्यांना जाचक अटी लावल्यामुळे पीक विमा मिळत नाही आणि पीक विमा कंपनी जे आहे ते पीक विमा वाटप नाही वाट करत नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, या अशा लोकप्रतिनिधीमुळे धाराशिव या जिल्ह्याचा पीक विमा जो आहे तो आता मिळणार आहे. तर याविषयी आणखीन आपण आढावा नक्की घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार वीसचा व एकवीसचा पीक विमा हा साठी आणखीन लढावं लागत आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्र शेतकऱ्यांची लाजिरवाणी गोष्ट आहे. तर मित्रांनो, असा सर्व जिल्ह्यांचा पीक विमा जो आहे तो नुकसान होई मिळालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर जिल्ह्यात सगळ्या सर्व स सर्व जिल्ह्यामध्ये नुकसान होई पीक विमा आणखीन भेटले नसल्यामुळे तो म्हणजे एकवीस असेल, वीस असेल, बावीस असेल, तेवीसचा तर पीक विमा मिळालेलाच नाही. तर शेतकरी मित्रांनो, अग्रिमचा जो मिळाला तो अत्यंत कमी प्रमाणात मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्या बजाज अलायन्स या कंपनीविरोधात औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल केलेली होती. तर त्याविषयी सुनावणीमध्ये आता काय निच निष्पन्न होईल ते आपण नक्की माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, तीनशे सत्तर कोटी एवढा धाराशिव जिल्ह्यासाठी पीक विमा हा मिळण्यास मार्ग मोकळा झालेला आहे आणि तो पीक विमा हा मिळणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो.